दिवाळी म्हटलं की सगळ्यात अगोदर बनवला जाणारा पदार्थ म्हणजे गोड शंकरपाळी, हो की नाही? तर आपण नेहमी जेव्हा फराळ बनवायला सुरुवात करतो त्यावेळेस गोडापासूनच करतो आणि गोडापासूनच करावी नेहमी. तर इथे मी अर्धा किलोचं अचूक योग्य प्रमाण घेऊन ही बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती याला भारी लेअर पडलेले आहेत. अगदी बनवायला साधी सोपी ही रेसिपी आहे. पहिल्याच प्रयत्नात कोणालाही शंभर टक्के जमेल, अजिबात चुकणार नाही, कारण आपण योग्य प्रमाण घेऊन ही शंकरपाळी बनवणार आहोत. तुम्हाला मी इथे एक तोडूनसुद्धा दाखवते. तर हे पहा किती भारी या लेअर पडलेत आणि अगदी बिस्किटाप्रमाणे ही शंकरपाळी बनलेली आहे. आणखीन एक तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत बनतात. आपण अर्धा किलोचं वाटीने मोजूनसुद्धा याचं मोजमाप करून घेणार आहोत, म्हणजे कोणालाही सहजच बनवता येईल. तुम्ही पाहू शकतात अगदी ही शंकरपाळी डबल टिबल फुगली जाते, लेअर भारी पडतात आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्यवस्थित छोटे छोटे टिप्स सांगितलेली सर्व समजली जाईल आणि काही नाही समजलं तरीसुद्धा कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. तर मी ते अर्धा किलो मैदा घेतला आहे. आता ही वाटी घेतली, या वाटीने आपल्याला सर्व हा मैदा मोजून घ्यायचा आहे. तर मी ते खूप गच्च दाबून भरलेले नाही आहे किंवा खूप हलकी भरली नाही आहे, फक्त असं पॅकेटनं हे मैदा ओतून घ्यायचं आहे आणि आपण मोजून घेऊया. तर एक वाटी मी एका छोट्या पाटीमध्ये ओतून घेतली, तर दुसरी वाटी ही भरून घेतली. तर असंच हे वरचीवर टाकून घेतले, दाबून घेतलेलं नाही आहे. तुम्हीसुद्धा मोजून घेताना कोणतेही एखादी वाटीचं माप घ्या, म्हणजे त्याने सर्व तुम्हाला साहित्य मोजून घेता येईल. तर ही तिसरी वाटी आहे. असं फुल गच्च भरायचं, म्हणजे आपलं मेजरमेंट चुकणार नाही. तर परफेक्ट चार वाटी इथे आपला हा मैदा झाला आहे. तर मीडियम साईजची वाटी आहे. आता तुम्ही मोठी छोटी घेतली तर कमी जास्त वाट्या होऊ शकतात, पण अर्धा किलो मैदामध्ये मीडियम आकाराची परफेक्ट अशी चार वाट्या मैदा भरलेला आहे. हे पहा, तर याच वाटीने मी सर्व मैदा मोजून घेतला आहे. आता बाकीचं सुद्धा साहित्य आपल्याला साखर, तूप, पाणी या वाटीनेच मोजून घ्यायचे, म्हणजे आपलं प्रमाण अजिबात बिघडणार नाही. तर सगळ्यात अगोदर हा मैदा आपण बारीक चाळणीने चाळून घ्यायचा आहे. मैदा नेहमी चाळून घ्यायचा आहे. तर बारीक एकदम जी चाळणी असते ना त्याने चाळून घ्यायचा, म्हणजे छोट्या छोट्या अळी वगैरे किंवा जाळ्या निघल्या जातात. अगदी चिमूटभर मीठ टाकायचे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्याची चव दुप्पट होते. आता याच्यामध्ये मीठ मिक्स करून घेतले, हे बाजूला ठेवूया. आता आपण साखर पाहूया किती घ्यायची. तर ज्या वाटीने मैदा मोजला आहे ना त्या वाटीने साखर घेतली. एक वाटीला अगदी थोडी कमी घेतली. आता तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर पूर्ण वाटी भरूनसुद्धा घेऊ शकतात. एक वाटी पाणी घेऊया.
आता आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंत हे पाणी गरम करून घ्यायचे. खूप वेळ असंच उकळत ठेवायचं नाही, उकळी येऊच द्यायची नाही. साखर सतत चमच्याने अशी ढवळत राहायची, म्हणजे साखर पटकन विरघळली जाते. तर मोठ्या गॅसवरती पटकन ही साखर विरघळून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आणि हे पाणी थंड होऊ द्यायचं. तर इथे साखर चांगली विरघळलेली, आता आपण हे पाणी थंड होऊ देऊया. तर बाकीची तयारी करेपर्यंत हे पाणी थंड होतंय. तर तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात अगोदर सॉरी यासाठी की मी ना पाणी गरम करताना व्हिडिओ वरती म्हणजे केला होता कॅमेरा मोबाईलचा, तर नंतर ना व्यवस्थित परातीवरती पिठावर करायचं राहून गेलं, त्याबद्दल खरंच सॉरी. एकतर एवढं दिवसभर मी हा व्हिडिओ बनवला आणि त्यात असं झालं ना तर मला खूप वाईट वाटलं. तर तुम्हाला इथे मी तुपाचं मोहन सांगते. ज्या वाटीने आपण मैदा घेतला आहे त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर प्लीज थोडं समजून घ्या. आणि हे कडकडीत मोहन या मैद्यावरती टाकून घ्यायचे. तर मी अर्ध अर्ध करून टाकलं, म्हणजे पातेल्यामध्ये कडकडीत धूर निघेपर्यंत हे तूप गरम करून घेतलं आणि अगोदर अर्धं टाकलं, उलटण्याने मिक्स केलं आणि लगेचच गरम असतानाच राहिलेलंसुद्धा सर्व तूप टाकून घेतले. सगळ्यात अगोदर उलटण्याने हलवून घ्यायचं मैद्यामध्ये तूप, कारण खूप गरम असतं त्यामुळे हाताला पोळण्याची शक्यता आहे. आणि थोड्या वेळाने मग हाताने हे सर्व तूप म्हणजे मोहन या मैद्याला लावून घ्यायचे. तर तेवढं प्लीज तुम्ही समजून घ्या. मला खूप खरंच वाईट वाटलं, एवढं मेहनतीने आपण व्हिडिओ बनवतो आणि असं काहीतरी थोड्यासाठी मिस्टेक झाली ना तर खूप जीवाला लागते. तर त्यासाठीच मी तुम्हाला सॉरी म्हटले. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित आपण हे मोहन मैद्याला चोळून घेतले आणि मैदा आता चांगला एकजीव झालेला आहे. तूप आणि मैदासुद्धा याचं मोहन परफेक्ट बसलेलं आहे. हाताने असं दाबून पाहिलं तर व्यवस्थित याची मूठ बनते पहा, अशी याची मूठ व्हायला हवी. एवढं आपल्याला हे तूप अगदी मोजून मापून टाकायचे, खूप जास्तही व्हायला नको आणि कमी व्हायला नको. तर पाणी थंड झाले, आता हे पाणी ना आपल्याला गरम हाताला लागता कामा नये असं हे पाणी थंड होऊ द्यायचे आणि मगच हे पीठ मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. तर आपण जसं गव्हाचं पीठ मळतो तसं जोर देऊन अजिबात हे पीठ मळायचं नाही, फक्त याला एकत्र करत जायचे. तर लागेल तसं पाणी टाकायचे आणि या पिठाचा आता आपण एक गोळा तयार करून घ्यायचे. फक्त थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे पीठ एकत्र करत राहायचे. हे पहा, तसं तर शंकरपाळी बनवायला खूप सोपी आहे, फक्त मेजरमेंट बरोबर घेतलं तर कोणालाही सहजच ही शंकरपाळी बनवता येईल. नवशिक्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप फायदेशीर होईल. अगदी असंच अचूक प्रमाण जर घेतलं ना तुमचीसुद्धा शंकरपाळी अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत होणार आहे. तर लागेल तेवढं पाणी आपण टाकून हे पीठ मळून घेतले. तर पीठ पातळ करायचं नाही, मीडियमच ठेवायचे.
तर हे पहा, अशा पद्धतीचे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. आता याच्यावर झाकण ठेवून हे पीठ दहा मिनिट मुरवून घेऊया. तर मला एवढं पाणी लागलेलं आहे, याच्यामधलं तीन ते चार चमचे पाणी शिल्लक आहे. आता कोणाकोणाला सर्व पाणी लागू शकतं किंवा थोडंसं राहूसुद्धा शकतं, मैद्याच्या लेवलवरती आहे. तर हे पहा, दहा मिनिट हे पीठ असंच ठेवलेलं आणि आपण साखरेचं पाणी वापरल्यामुळे हे पीठ पातळ होत नाही तर आणखीन घट्टच होत जातं. तर हे पहा, अशा पद्धतीने परत एकदा याला थोडंसं मऊ करून घेऊया आणि लगेच शंकरपाळी बनवण्यासाठी घेऊया. तर मोठा असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आता आपण हे लाटून घेऊया. तर शंकरपाळीला लेअर पाडण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर थोडंसं हातावरती असं चपटं करून घेऊया, म्हणजे आपल्याला सहज लाटता येईल आणि कोरडं पीठ लावण्याची सुद्धा गरज पडत नाही, एवढं परफेक्ट हे पीठ मळलं जातं. तर आता हे लाटून घेऊया. आणि लाटताना खूप पातळ लाटायचं नाही, मीडियमच याची जाडी ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने जाडी ठेवली आहे, असं हे लाटून घ्यायचे. आता तुम्हाला ट्रिक सांगते. तर याच्या दोन्ही बाजू अशा दुमडवून घ्यायच्या आणि जी बाजूच्या साईड आहेत त्यासुद्धा अशा एकावर एक दुमडून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने बनवल्या ना शंकरपाळ्या तर खूप साऱ्या लेयर्स पडतात. आता हे लाटून घेऊया. तर यामुळेच शंकरपाळीला बिस्किटासारखे खुसखुशीतपणा येतो, मऊ होतात आणि लेयरसुद्धा खूप चांगल्या प्रकारे पडतात. तर हे लाटून घेऊया. तुम्हाला जर अजूनच याच्या लेअर भरपूर पाडायच्या असतील तर परत एकदा हे असं दुमडून घेऊ शकता, जसं की व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीने. आणि परत एकदा हे लाटून मग शंकरपाळ्या कापूनसुद्धा करू शकतात. मी इथे दोनदा असं केलेलं आहे, तुम्ही एकदा केलं आणि शंकरपाळ्या कापून घेतल्या तरी चालेल. मी डबल केले हे पहा. तर मी दोनदा याला दुमडवून घेतले. आता हे लाटून याच्या शंकरपाळ्या करून घेऊया. तुम्हाला जसं दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही एकदा दुमडवून या शंकरपाळ्या बनवून घेऊ शकतात किंवा डबल ती प्रोसेस करून सुद्धा करू शकता. जसं तुम्हाला आवडेल तसं बनवू शकतात. पण एक ट्रिक खूप भारी आहे, एकदम छान याला शंकरपाळीला पदर सुटतात. तर आता आपण कट करून घेऊया. तर मी इथे चाकूने या शंकरपाळ्या कापून घेते. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये लहान मोठ्या कापून घेऊ शकतात. खूप मोठे नाही आणि खूप लहानही नाही, मी मीडियम आकारामध्ये या शंकरपाळ्या कट करून घेते बॉक्स टाईपमध्ये. हवं तर तुम्ही अगोदर साईडच्या कडा कट करून घेऊ शकतात. चौकोनी आकार व्यवस्थित पिठाचा झाला की मग शंकरपाळ्या कापू शकतात. मी डायरेक्टली असंच हे कापून घेतले. तर खूप लहान नाही किंवा खूप मोठेही नाही, मीडियम आकारामध्ये या शंकरपाळ्या कापून घेते. आणि आपण कोरडं पीठ अजिबात वापरलेलं नाही आणि या शंकरपाळ्या अजिबात पोळपाटाला चिटकत नाहीत, व्यवस्थित आपलं मेजरमेंट झालेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी या शंकरपाळ्या कट करून घेतल्या. आता ज्या साईडच्या छोट्या छोट्या बनलेल्या आहेत त्या काढून घेते.
तुम्ही एकदम सर्व शंकरपाळ्या बनवून नंतर तेलामध्ये तळून घेतल्या तरी चालेल किंवा बनवत बनवत तळून घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, मी सर्व एकदमच बनवून घेते आणि नंतर मग तळून घेते. तर सर्व एका भांड्यात या शंकरपाळ्या काढून घेऊया. तर बाकीचे सुद्धा राहिलेल्या पिठाच्या सेम अशाच पद्धतीने मी ह्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला ही जी ट्रिक सांगितली ना ती तुम्ही वापरून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्ही एकदा असं लाटून बनवू शकतात किंवा डबलसुद्धा ती ट्रिक वापरून बनवू शकतात. तर बाकीच्या सर्व शंकरपाळ्या मी अशाच पद्धतीने बनवलेल्या आहेत. आता लगेच आपण तळून घेऊया आणि एकदम भारी मोकळ्या सुटसुटीत ना ह्या शंकरपाळ्या बनलेल्या अगदी बिस्किटासारख्या. तर हे पहा, सर्व माझ्या इथे शंकरपाळ्या बनवून तयार झालेत. आता लगेच आपण तळून घेऊया. आणि शंकरपाळ्या सर्व एकसारख्या आपण कापून घेतलेत आणि खूप याला चांगले पदर दिसतात आत्ताच. तर लगेच तळून घेऊया. तेल मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं. पिठाचा थोडा गोळा टाकून पाहूया. त्याला जर बबल्स येत असतील तर समजून जायचं की तेल व्यवस्थित गरम झाले. खूप कडक तेल करायचं नाही. तर हे पहा, छोटा पिठाचा गोळा टाकून पाहिला तर त्याला बबल्स येतात. आता झाऱ्यावरती थोड्या थोड्या शंकरपाळ्या घेऊन तेलामध्ये टाकून घेऊया. कोणाकोणाला हाताने टाकताना भीती वाटते तेल पोळण्याची, त्यांनी ही ट्रिक वापरायची. तर जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या या शंकरपाळ्या अशा टाकून घ्यायच्या. एक एक शंकरपाळी टाकण्यापेक्षा झाऱ्याने पटकन टाकून होतात आणि हाताला पोळण्याची भीतीसुद्धा नसते. तर हे पहा, चांगले याला बबल्स येत आहेत. आता थोड्या वेळ असंच हे आपण तळून घ्यायचे. लगेच या शंकरपाळ्या हलवायच्या नाहीत, थोड्या वेळ अशाच तेलात ठेवायचे. चांगले याला बबल्स यायला लागले की थोड्या वेळाने मग चमच्याने फिरवून घ्यायचं. तर थोड्या वेळाने आता आपण चमच्याने या शंकरपाळ्या हलवून घेऊया. तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत चांगल्या या तळल्या जातील, अजिबात कच्च्या राहणार नाही. जेवढ्या शंकरपाळ्या चांगल्या भाजल्या जाणार तेवढ्याच त्या खुसखुशीत होणार आहेत. आणि शंकरपाळी तळण्यासाठी घाई करायची नाही, व्यवस्थित त्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. तर झाऱ्याने आता आपण हे हलवून घेऊया आणि एकसारख्या रंगावरती या शंकरपाळ्या तळून घेऊया. तर हळूहळू याचा कलर चेंज होत जातो पहा. तर सतत असं हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा याला रंग येणार आहे. तर थोड्या वेळाने पाहू शकतात याचा रंग चेंज झाला आहे आणि शंकरपाळीला चांगला रंग येत चाललाय, पदर सुटत चाललेत, दिसायलाच एवढ्या भारी दिसतायत. तर तुम्हाला अशा रंगावर हव्या असतील तर अशा पद्धतीने तळून काढू शकतात. मला थोड्याशा डार्क आवडतात, त्यामुळे मी आणखीन थोडा वेळ तळून घेणार आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. जसजसं तळत जातील तस तसा याचा रंग चेंज होत चालला आहे आणि मस्त त्याला पदर सुटलेत. तर आता आपण ह्या शंकरपाळ्या काढून घेऊया. तर एवढ्याच रंगावरती काढायच्या, यापेक्षा जास्त वेळ तळायच्या नाहीत. काय होतं की शंकरपाळ्या भांड्यात आपण काढून ठेवल्यानंतरसुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, खूप आतून त्या गरम असतात, त्यामुळे आणखीन थोडासा याला रंग येतो, त्यामुळे अशापर्यंतच तळून घ्यायच्या, यापेक्षा जास्त लालसर करायच्या नाहीत. तुम्ही यापेक्षा कमी रंगावरती सुद्धा तळून काढू शकतात. मला थोड्या डार्क आवडतात, त्यामुळे मी अशा तळून घेतलेल्या आहेत. तर एकदम मस्त सुगंध येतोय आणि एकदम भारी या शंकरपाळी बनलेल्या घरात सर्वांनाच खूप म्हणजे खूप आवडल्या. तर सर्व शंकरपाळ्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. हे पहा, आहेत की नाही भारी. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. काही समजलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची सर्व मी माहिती देणार आहे, तिथे तुम्ही पाहू शकतात किंवा कमेंट करू शकतात. आणि आणखीन भरपूर अशा दिवाळीच्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि पहा, तळल्यानंतर याची साईज डबल टिबल झालेली आहे. तर आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी रेसिपी, फक्त मेजरमेंट चुकू द्यायचं नाही. तर तुम्हीसुद्धा येणाऱ्या दिवाळीमध्ये नक्की अशा पद्धतीने करून पहा. आणि आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहता येईल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.